नमस्कार, Sarvmanthan news Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथे फर्निचरच्या दुकानाला भीषण आग लागून एकाच कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. मृतांमध्ये मायलेकरांसह एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. नेवासा फाटा येथील कालिका फर्निचरला मध्यरात्रीनंतर अचानक आग लागली. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. आगीच्या धुरामुळे दुकानाच्या पुढील बाजूला झोपलेल्या कुटुंबातील सदस्यांना गुदमरल्याने आपला जीव गमवावा लागला. मयूर अरुण रासने वयवर्ष पंचेचाळीस, त्यांची पत्नी पायल मयूर रासने वयवर्ष अडतीस, दोन मुलं अंश वयवर्ष दहा, चैतन्य वयवर्ष सात आणि एका वृद्ध महिलेचा या आगीत मृत्यू झाला. एका सदस्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि बचाव पथक तातडीने घटनास्थळी दाखल झालं आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. या घटनेमुळे संपूर्ण दुकान भस्मसात झालं असून मोठे आर्थिक नुकसान झालं. Sarvmanthan news Maharashtra, Nevasa, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.